भारतीय बौद्ध महासभा माथेरान शाखा क्रमांक दहा व माथेरान गिरिस्थान नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आणि तेरणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नेरूळच्या सहकार्याने भव्य मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर गुरुवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत माथेरान येथील कम्युनिटी हॉल येथे आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी एकूण एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रीय मानवतावादी व सामाजिक कार्य करून थेलेसेमिया नावाच्या आजारी लहान बालकांना रक्तदान करून सहकार्य केले. सुमारे दोनशे पंचवीस नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या प्रसंगी रक्त संकलनाचे काम घाटकोपर येथील समर्पण रक्त केंद्राचे सर्व डॉक्टर, टेक्निशियन व इतर कर्मचाऱ्यांनी उत्तम पद्धतीने केले, त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.